महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मी निश्चल माणिकराव ठाकरे, जिल्हा भाजपा सचिव. आज आपल्या या कळंब परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत नमो नेत्र संजीवनी अभियानाअंतर्गत नेत्र तपासणी शिबिर याचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन आपल्या रायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोकरावजी उईके यांच्या नेतृत्वामध्ये हे अभियान पार पडत आहे. तरी हे येणाऱ्या 30 तारखेला जोडमाव येथे नेत्र तपासणी शिबिर व येणाऱ्या 1 तारखेला डोंगरखर्डा येथे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व समस्त या भागातील समस्त गावकऱ्यांनी या शिबिराचा लाभ घेऊन व आपल्या परिसरातील, आपल्या जवळपासील कुणी असे आपल्या घराशेजारील असेल तर अशांना या शिबिराबद्दल माहिती देऊन त्यांना या शिबिरात आणावे व या शिबिरात आपणास मोफत उपचार, नेत्र तपासणी करून मोफत उपचार करण्यात येणार आहे. याच्यामध्ये चष्मे मिळणार आहे, याच्यामध्ये आणखी शस्त्रक्रिया बी मोफत पार पडणार आहे. तरी आपण समस्त गावकरी बांधवांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा ही आपणा सर्वांना विनंती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.